कडे स्थान नाही, काय सांगा?
उद्धव ठाकरेंनी जी काही आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांचा असलेला निर्णय की आम्ही कुणालाही परत घेणार नाही, मला वाटतं मुळात आता त्यांच्याकडे जातंय कोण हे याची यादी तर त्यांनी वाचली पाहिजे ना. एखादा माणूस येतोय, त्यांना आम्ही त्या मातोश्रीच्या गेटवरून हाकलून दिलंय, असं काही झालंय का? अहो, ज्या ज्याचं भांडं गळ गळतीकडे लागतं ना, त्याच्या ज्याच्यात पाणी थांबत नाही त्या ठिकाणी कोणी पाणी भरायला जात नसतं. म्हणून आता तुमच्याकडचे जे काही जाणारे लोक आहेत त्यांना आवरण्यासाठी केलेलं हे स्टेटमेंट आहे. बघा, आपल्याकडे येतात हा, परंतु मी एवढा कडक आहे की कुणाला घेणार नाही. येतंय कोण? परंतु या अधिवेशनाच्या काळामध्ये तुमच्याकडचे असलेले रोजचा जो प्रवेश होतोय वर्षावर तो एकदा पहा आणि मग आजही तुम्हाला आपले लोक सांभाळता येत नाहीत हे त्यातून सिद्ध होत आहे. म्हणून आम्ही त्यांची काळजी करत नाहीत.